नमस्कार बालमित्र हो, आज आपण कढीपत्ता खाण्याचे आयुर्वेदिक फायदे पाहणार आहोत. कढीपत्त्याच्या पानांचा उपयोग जेवणाची चव वाढवण्यासाठी करतात. चवीसाठी तर याचा वापर होतोच, परंतु त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने अतिशय औषधी असतात. याला एक विशिष्ट प्रकारचा सुगंध असल्यामुळे निरनिराळ्या चटण्यांमध्ये, भाज्यांमध्ये व मसाल्यांमध्ये सुद्धा याचा वापर केला जातो. कढीपत्ता आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर असतो. यात कॅल्शियम, फायबर, प्रथिने आणि जीवनसत्वे यासह बरेच पौष्टिक घटक आहेत. कढीपत्ता केस आणि त्वचेसाठी देखील लाभदायी आहे. घरात सहज उपलब्ध असणारा आणि बाजारातही अगदी कमी किमतीत मिळणारा कढीपत्ता आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर दररोज कढीपत्ता उकळून प्या. यासाठी एक कप पाण्यात दहा ते वीस कढीपत्ता मिक्स करून उकळवा. त्यात चवीनुसार मध आणि लिंबाचा रस घाला. वारंवार तोंडाचे फोड येत असल्यास कढीपत्त्यामध्ये मध मिसळून त्याची पेस्ट बनवा. हे मिश्रण तोंडाच्या अल्सरवर लावल्यास दोन तीन दिवसात आराम मिळेल. कढीपत्त्यात असलेले फायबर रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते. या व्यतिरिक्त हे पचनतंत्र देखील बळकट करते. ज्यामुळे शरीरात कोलेस्ट्रॉल जमा होत नाही. कढीपत्त्याचे सेवन केल्यास हृदयावर रक्तवाहिन्यांचा धोका कमी होतो. याशिवाय कढीपत्ता आमटी, भात आणि सलाडमध्ये मिसळून खाऊ शकता. कढीपत्त्याच्या पानांमध्ये पालक, मेथी, कोथिंबीर या भाज्यांमध्ये अ जीवनसत्व प्रमाण जास्त असते. तसेच इतर भाज्यांपेक्षा या पानांमध्ये कार्बोदके आणि प्रथिनांचे प्रमाण साधारण दुप्पट असते. कढीपत्त्याची पाने ही रक्तवर्धक व रक्तशुद्धीकरण आहेत. या पानांच्या नियमित सेवनाने रक्ताचे प्रमाण वाढून रक्त शुद्ध होण्यास मदत होते. कढीपत्त्यामध्ये काही विशेष गुणधर्म असतात. कढीपत्त्यामध्ये कार्बोदक, फायबर, कॅल्शियम, फॉस्फरस, आयर्न आणि व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन ई असते, जे तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.